गोष्टीचे नाव आहे हॉन्टेड बस. सामान बांध प्रिया, खूप उशीर झाला आहे. तू कदाचित विसरलीस की कार सर्व्हिसिंगला दिली आहे. लवकर चल, नाहीतर दुसरी गाडी पण मिळणार नाही. राहुल आपल्या फोल्डरमधील रंग झटक्यात आवरत म्हणाला. अरे बाबा, बस झालं. उद्याच्या प्रदर्शनासाठी काहीतरी तयारी बाकी होती, ती करत होते. प्रिया त्याच्यामागे धावत म्हणाली. कालच्या कार्यक्रमाचा ताण आणि दिवसभराच्या थकव्यामुळे राहुलला राग आला होता आणि तो गप्प होता. एक काम कर राहुल, तू तुझा एक सेल्फी काढ आणि तो उद्याच्या प्रदर्शनासाठी गेटवर लावू. तुझा फुगलेला चेहरा पाहून लोकांना कळेल की हे एक अँटिक पीस आहे. आणि आतले आर्ट पीसेस पण अँटिकच असतील. प्रियाने हे इतक्या गंभीर चेहऱ्याने म्हटले की राहुलला हसू आवरता आले नाही. आता हे सुंदर जोडपे आर्ट गॅलरीच्या कॉरिडॉरमधून हातात हात घालून रस्त्यावर आले होते. राहुल आणि प्रियाची भेट तेव्हा झाली होती जेव्हा ते दोघेही फाईन आर्ट्समध्ये डिप्लोमा करत होते. दोघेही खूप प्रतिभावान होते आणि लवकरच एकमेकांच्या गुणांनी प्रभावित झाले. त्यांनी आपले शिक्षण पूर्ण झाल्यावर एकत्र जीवन जगण्याचा निर्णय घेतला. त्यांनी हे आर्ट स्टुडिओ खूप मेहनतीने उभा केला होता आणि आता अनेक विद्यार्थी येथे आपली प्रतिभा दर्शवण्यासाठी येतात. उद्याचा दिवस दोघांसाठी खूप खास होता, कारण ते त्यांच्या आयुष्यातील पहिले आर्ट एक्झिबिशन लावणार होते. राहुल, बघ, कॅब बुक करूया. रस्त्यावरची शांतता पाहून प्रिया थोडी चिंतित होऊन म्हणाली. प्रियाचे बोलणे ऐकून राहुल फोन काढणार होता, तेव्हाच समोरून एक बस वेगाने आली आणि थांबली. बस थांबताच तिचा दरवाजा उघडला. राहुलने बसमध्ये डोकावून पाहिले आणि विचारले, ही बस सिव्हिल लाईन्सला जाईल का? आत बसलेला एक भावहीन चेहऱ्याचा माणूस, जो कदाचित कंडक्टर म्हणाला, हो. त्याचा गंभीर चेहरा पाहून राहुल काही विचार करत होता, तेव्हाच प्रियाने त्याचा हात पकडला आणि ती बसमध्ये चढली. अरे वा, लवकर चल, बस पूर्ण भरलेली दिसतेय. फक्त मागच्या सीट रिकाम्या दिसत होती. दोघेही सीटच्या दिशेने चालत गेले. जाताना राहुलला जाणवले की सगळ्यांचे चेहरे खाली झुकलेले होते. राहुलने प्रियाला हे सांगितले तेव्हा ती म्हणाली, रात्रीची वेळ आहे, बहुतेक लोक झोपले असतील. त्यांच्या बसमध्ये बसताच दरवाजा बंद झाला आणि बस सुरू झाली. रात्र खूप झाली होती. प्रियाच्या बाजूला एक दहा बारा वर्षाची मुलगी बसली होती. प्रियाने तिच्याकडे पाहून हसली, पण दगडासारखी बसून राहिलेली ती मुलगी, तिचे निरागस डोळे प्रियाचे लक्ष वेधून घेत होते. प्रियाला तिच्या लवकरात लवकर आपल्या ड्रॉइंग शीटवर काढायचे होते.
थोडा वेळ शांतता होती. बसही वेगाने धावत होती. मुलगी आपल्याकडे एकटक बघत आहे हे पाहून प्रिया तिच्याशी बोलली, "हॅलो बेटा, मी तुझा स्केच बनवू? " मुलगी अजूनही शांत होती. तिने हो म्हणून मान डोलावली. हळूहळू बसमध्ये विचित्र आवाज येऊ लागले, जसे कोणीतरी रडत आहे. आवाज हळूहळू वाढू लागले. घाबरून राहुलने आपल्या समोरच्या प्रवाशाला विचारले, जो खाली मान घालून बसला होता, "काय झाले? हे कसले आवाज येत आहेत? " त्या व्यक्तीने जसाच डोके वर केले, त्याचा चेहरा अर्धा जळालेला. ते पाहून प्रिया किंचाळली. तो माणूस म्हणाला, "कदाचित पुढे कोणाला तरी लागले आहे, त्यामुळे तो रडत आहे." हळूहळू बसमध्ये रडण्याचा आवाज वाढत होता. प्रियाने पाहिले की तिच्या बाजूला बसलेली मुलगी अजूनही दगडासारखीच होती, पण तिच्या डोळ्यातून लाल रक्त येत होते. राहुल आणि प्रिया आता पूर्णपणे घाबरले. राहुल उभा राहिला, जोरजोरात ओरडायला लागला, "बस इथेच थांबवा, आम्हाला खाली उतरायचे आहे." पण बस थांबायचे नाव घेत नव्हती. बसच्या लाईटही लवकरात लवकर चालू-बंद होऊ लागले. राहुल प्रियाला घेऊन मागच्या एक्झिट गेटपर्यंत आला होता. पुढच्या स्टॉपवर बस थोडी हळू होताच त्याने प्रियाला घेऊन खाली उडी मारली. थोडा वेग असल्यामुळे प्रिया आणि राहुलला थोड्या जखमा झाल्या. बस वेगाने पुढे निघून गेली. राहुलने उठून प्रियाला आधार दिला. आता दोघांनाही लवकरात लवकर घरी पोहोचायचे होते. तिथून त्यांनी कॅब बुक केली. घरी पोहोचेपर्यंत प्रिया खूप घाबरली होती. राहुलने तिला पेनकिलर देऊन झोपवले. पडल्यामुळे तिलाही खूप ठिकाणी लागले होते. तोही पेनकिलर खाऊन झोपण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला वारंवार बसमधली ती घटना आठवत होती. सकाळी नाश्त्याच्या टेबलावर दोघेही खूप शांत होते. रात्रीच्या घटनेवरून लक्ष हटवून आजच्या त्यांच्या बहुप्रतीक्षित कार्यक्रमावर लक्ष केंद्रित करायचे होते. बस राहुल फक्त एवढेच बोलला की ती कोणती साधी बस नव्हती, ती नक्कीच हॉन्टेड बस होती. प्रिया हसली, "अरे, तू कधीपासून गोष्टी मानायला लागलास?" पण राहुल आता तिच्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देत इच्छित नव्हता. आर्ट गॅलरी झगमगत होती. अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी पाहून दोघेही खूप खुश झाले. राहुल धावपळ करून सगळी व्यवस्था पाहत होता. प्रिया आलेल्या पाहुण्यांच्या एका गटाला एखाद्या आर्ट पीसची वैशिष्ट्ये सांगत मग्न होती. तेव्हाच तिने पाहिले की ती बसमधली मुलगी तिच्याकडे येत आहे. तिला पाहून प्रिया तिच्याकडे गेली. "तू इथे कशी? " विचारल्यावर ती मुलगी म्हणाली, "तुम्हीच तर म्हणाला होता की माझा स्केच बनवायचा आहे, म्हणून मी बाबांसोबत आले आहे."
अरे, बाबांना बोलव. ते कुठे आहेत? प्रियाने एंट्रन्सकडे पाहिले. ते मला सोडून गेले आहेत. तुम्ही तोपर्यंत माझा स्केच बनवा. ते आता येतच असतील. प्रिया म्हणाली. अच्छा, ये बस. असे म्हणून तिने आपल्या एका विद्यार्थ्याला मुलीसाठी चॉकलेट आणायला सांगितले. तिने राहुललाही मेसेज केला की तो तिथे ये. तिला लवकरात लवकर राहुलला दाखवायचे होते की बघ ही मुलगी आली होती. राहुलच्या मनात त्या बसबद्दल चुकीचा विचार घोळत होता. प्रिया त्या मुलीला बसवून स्केच बनवू लागली. मॅडम, हे चॉकलेट कोणाला द्यायचे आहे? चॉकलेट आणायला गेलेल्या विद्यार्थ्याने प्रियाला विचारले तर प्रिया म्हणाली, अरे, या मुलीला. आणि त्या मुलीकडे तोंड करून म्हणाली, अरे बेटा, मी तर तुझे नावच विचारायचे विसरले. तोपर्यंत राहुलही आला होता. तो म्हणाला, कोणाला भेटायचे आहे? तो अस्वस्थ होता. त्याच्या हातात एक वर्तमानपत्र होते. मॅडम, तुम्ही कोणाशी बोलत आहात? इथे तर कोणी नाहीये. प्रियाला चॉकलेट देत तो विद्यार्थी पुढे निघून गेला. आता प्रियाच्या कपाळावर घाम फुटला होता. बघ प्रिया, आपण ज्या बसमध्ये बसलो होतो ती एक हॉन्टेड बस होती. तिचा काल सकाळीच अपघात झाला होता आणि सगळे प्रवासी मारले गेले होते. राहुलचा आवाज तिच्या कानातून दूरवरून येत असल्याचा तिला भास झाला. समोर बसलेली मुलगी हसत होती. मला कोणी पाहू शकत नाही, मला कोणी पाहू शकणार नाही. सगळे भूत समजतात ना मला. तुम्ही माझा स्केच बनवायला सांगितला होता. मी फक्त तुम्हाला दिसेन. तुम्ही माझे खूप सारे स्केच बनवा. प्रियाचा आवाज तिच्या घशात घुटल्याचा तिला भास झाला आणि तिचे हात तिच्या नकळत त्या मुलीचा स्केच बनवण्यात व्यस्त होते. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.